जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुईज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या भुईज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या भुईज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व विलास पेलवान देशमुख यांचा गुरु गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 2 मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 6 मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरने व विलास पेलवान देशमुख यांच्या गुरुने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व गुरुच्या गाडीला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पत्ता गुरु व बकासूर आजच्या ह्या भुईज मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.